राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची बाजार समिती म्हणून ओळख असलेल्या सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मंगळवारी आठशे ट्रक कांद्यांची आवक झाली. आवक वाढल्याने बाजार समितीने काम होत नसल्याने बुधवार दहा जानेवारी दोन हजार चोवीस व गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनाने घेतला असून सध्या कांद्यांची मोठ्या प्रमाणात आवक बाजार समितीमध्ये होत आहे. मध्यंतरी पाचशे ते सहाशे ट्रक आवक असलेल्या बाजार समितीला आला. आता आठशेहून अधिक गाड्या कांद्याची आवक होत असून मराठवाडा, कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यांसह solapur जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील कांदा बाजार समितीमध्ये विक्रीसाठी येत आहे. आवक वाढल्याने कांद्याचे दर घसरले असून मागील महिन्यात पंचवीसशे प्रति क्विंटल मिळत असलेला भाव सध्या पंधराशे ते अठराशेवर आला आहे. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीचा फटका शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. पाच हजारपर्यंत पोहोचलेले दर निर्यात बंदीच्या निर्णयानंतर निम्म्यावर आले असून त्यात अद्याप सुधारणा झालेली नाही. solapur बाजार समितीतील आवक मागील आठवड्याच्या तुलनेत जास्त झाली आहे, पण भाव गडगडलेलेच असताना देखील आता सध्या समितीचे काम होत नसल्याने बुधवारी दहा जानेवारी दोन हजार चोवीस व गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनाने घेतला आहे.